14 मैदानं झाले टोटली.
हा.
त्यातले 12 मैदानामध्ये गट पास आहे. त्यातले 6 मैदान त्यानं गट कडनं काढलेत, 2 सेमी कडनं काढलेत आतापर्यंत ते.
सगळं पब्लिकडनंच.
सगळं पब्लिकनं.
जास्त 100% काढ.
जाईल त्या मैदानात गट आहेच.
आणि गाडी शेजारी कुठली बी किती बी दांड असू दे, त्याचं भ्या कधी वाटलं नाही. फक्त ह्याच्या जोडीचा बैल पळाला पाहिजे,
म्हणजे किती बी टॉपची गाडी असली तर काय विषय नाही त्याचा.
हा.
एकच कॉन्फिडन्स. राजा हिंदकेसरी व्हायच्या आधी ह्याच्यावर फेरा टाकलेला 2 दिवस.
2 दिवस आधी फेरा टाकलेला 5 तारखेला, 8 तारखेला हिंदकेसरी मैदान झालं पुसेगावचं.
नमस्कार, तुमचा परिचय?
नमस्कार, मी पजूबाई विटा.
हा, तर हे चेंडू कुठून घेतला होता काय आपण?
चेंडू हा शिवाडावर कुसमोड यांच्यापासून घेतलेला लहान
नाव असं वेगळं कसं काय चेंडू, कशावरून काय?
चेंडू. असं जरा ती नवीन जरा म्हणलं ठेवावं नाव.
त्या विषय काय झाला, गाडीत आम्ही वासरू आणलं तेव्हा येताना अशी चर्चा झाली की नाव काय ठेवायचं.
हा
बाकीच्यांचं म्हणणं आलं की माणिक ठेवूया.
हा,
माझं म्हणणं होतं की असं काय तर वेगळं नाव असं पाहिजे की बाबा जेणेकरून उठून दिसलं पाहिजे.
बरोबर. मग
हे जी कल्पना आली की एक तर चेंडू नाही तर लाडू ठेवूया, त्यात मला आवडले की चेंडू म्हणून, हा म्हणून आपण नाव चेंडू देतो.
हा, चालतंय चालतंय, म्हणून ते चेंडू ठेवला का? तुमच्या आठवणीतलं मैदान आहे का चेंडू बरच?
आठवणीतलं मैदान म्हटलं तर खरसुंडीचं, तिथं गट सेमी कडनं काढलेला आणि फायनल 1 नंबर सुट्टा केला.
काय घडलं होतं कसं? हा, म्हणजे वस्त्र आपलं कडून पण पडतोय
कडन कडन ठाम पळतं, आतल्यापेक्षा 2 उड्या पब्लिकला जास्त घालते.
कसं काय, कसं काय म्हणजे एवढं पब्लिक कडनं कसं काय शिकलं?
शिकलं मग ती सुरुवातीलाच आपण शिकवलं होतं पब्लिक पोरं बिरं उभा करून फेऱ्याला
सुरुवातीला एक मैदान झालं गट्टू फायनल खंबाळ्यामध्ये.
हा,
मग त्यावेळी गाडी आली कडनं, मग बैल आपण काय त्याला डावे खांदी एक खांदी घातल्याला डाव्या खांद्याला, मग आपलं वासरू त्यात आलं उजवीनं बाहेरनं.
कडनं
मग तिथं जाऊ वासरू एक खांदी पाहिलं बाहेरनं, पब्लिकला बेना द्यायचा. तेव्हापासून आपण एक खांदी त्याला हाणतोय, म्हणजे पब्लिकला हाणतोय उजवीनं.
तुमचं
उजवीनं बायला वासराखंड गाडी आली काय टेन्शनच नाही.
होय, पब्लिकनं पळते म्हणजे तुम्हाला पायऱ्याला काय टेन्शन नसेल काय येते पायऱ्याला?
पायऱ्याला थोड्याफार अडचण येते त्या, बऱ्यापैकी नाही येत पण थोड्याफार येते त्या.
हा, आता पब्लिकनं ठाम आहे ह्या वयात पळणं आहे का नाही? कसं काय तरी तुम्हाला काय वाटतं कधी पहिलं मैदान पब्लिककडनं पडलं?
पहिलंच मैदान पब्लिक,
पहिल्याच मैदानात, पहिलंच मैदान पब्लिकला,
आर
पहिलंच मैदान त्याचं पब्लिक
पहिलंच मैदान पब्लिकला.
आणि पहिलंच मैदान सगळं फायनल पण केलं.
आणि त्या गट्टू फायनलला राहिलेलं,
गट्टू फायनल होतं, त्यामध्ये गट पास केला
हा,
गट काढलेला
त्यानं बाहेर.
अजिबात दबत बिबत नाही पब्लिककडनं, किती पण पब्लिक असू दे.
नाही नाही किती पब्लिक असेल. हे आमच्या चेंडू बैलाचे ड्रायव्हर.
ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
आता बैला जर जवळ कोण बघत असेल तर ड्रायव्हर आहे का नाही? ड्रायव्हर काय सांगाल?
त्याची एक खासियत आहे, गाडी साईडची लागल तेवढा तो जास्त पळतो गाडी.
होय, तुम्ही स्वतः जाणवलंय.
हा, त्याला किती जरी टॉपची गाडी असेल तर काय अडचण येत.
हा, आता तुम्ही त्याच्यावर पळलाय, तुम्हाला कुठल्या मैदानात असं वाटलं की वासरू खरंच हो पब्लिक कडनं पळवलं, तुम्हीच पळवलं ना पहिल्यांदा?
हो, पब्लिक
तुम्हाला काय वाटलं होतं की पब्लिक लागला तर वासराला कसं काय स्टार्टिंगला?
पहिल्या मैदानात जरा दागदुग होती, पहिल्यांदा स्टार्टला काढल्यावर काय करतंय काय नाही, नवीन नुसतं फेरं टाकूनच पहिलंच मैदान केलं होतं.
हा हा
पण पहिल्याच मैदानात कडन पळाल्यामुळं आम्हाला जरा कॉन्फिडन्स आला, कडन आपला बैल ठाम पळतोय, त्यामुळे उजव्या खांद्यानं त्याचं काहीच टेन्शन नाही.
हा हा.
आणि जेवढा आत नसला, आतनं गाडी गावला तर तो एकटाच निकाला ओढतो सगळं.
आता तुमचे कार्यकर्ते म्हणले की जसं की पब्लिक कडनं 2-3 मैदान तुम्ही पब्लिक कडनं काढला आहे की नाही, कसं वाटतं पब्लिकला फुल स्पीड लावते वासरू?
होय, पब्लिकला फुल स्पीड लावतोय, जेवढा कालवा होईल तेवढं पळतोय वासरू, काय अडचण नाही.
होय, तुम्हाला कुठं काय जरा म्हणजे असं वाटतं की
खाल्ली एकच उडी त्याला, खाल्ली एक उडी काढून घेतली की निघून जातो तो.
मधनं पुढं धरतो सरळच पळतो का एका टप्प्यातच?
हा, स्टेटच पळतोय, काय काय अडचण नाही.
बैलांना दाबू द्या बिबू द्या काय टेन्शन नाही.
अरे वा,
पब्लिकला वासरू असलं की नाही कासरा टाकून देत नाही हातात. त्याला माहिती
म्हणजे ह्याला दार लागतं कधी कधी
हो,
हातात धरा.
बैल असला तरी
बैल असला तरी कडन धरायला.
किती बी स्पीडचा बैल असेल
मग बैल भारी आहे ना.
त्याचं काम मूर्ती लहान कीर्तिमान असं काम आहे त्याचं.
त्याचं भविष्य लय मोठं आहे.
बरोबर आहे. नाही भविष्य मोठं आहे म्हणतो पब्लिकडनं पळत तिथंच ओळखले भविष्य मोठं आहे तिथं. ड्रायव्हर तुमच्या मतानं आता पहिरं तुम्ही केलं काय, कशी गाडी कोणावर कशी पडली?
सगळ्यात जास्त त्याची गाडी आमदार संघ पळाली स्पीड खरसुंडीच्या मैदानात.
हा, म्हणजे दोघांना जुळतंय का?
हा, खालनं त्या पण बैलाला तळ कमी आहे, ह्याला पण तळ कमी आहे.
हा,
मोठल्या रानालाच गाडी पळायला जायची जास्त निकालात.
म्हणजे खालनं स्लो सुटली की पुढे कवर घालायची गाडी.
पुढं गाड्या सगळ्या कवर
आज झाले कुठल्या मैदानात की तुम्ही कट करून गेलाय गाड्या? कुठल्या मैदानात झाला ड्रायव्हर?
खरसुंडीच्याच मैदानात फायनल माग पळत होत
फायनलला एक छकड्यानं गाडी फायनलला मागवती तर
एक
सगळ्या.
एक छकडा, हा तेवढी गाडी ओव्हरटेक करून पुढे एक छकड्यानं गाडी
चकड्यानं म्हणजे मधल्या रानात स्पीड एवढं का वासरानं?
हा, पुढलं रान जास्त आहे दोन्ही बैला.
आम्हाला वाटलं दोन असेल.
म्हणजे शेवटचं 200 मीटर.
शेवटचं 200-250 फूट गाडी लईच ओढत.
होय, मग चांगलं आहे, फक्त उजवून टाकायचं ना वासरू.
हा, उजवा खांदा आम्ही डावीना पळवलंय, पण फेरच काढले
डावीने बी पळतोय पळवले अजून मैदानात
म्हणजे ठाम असेल त्यांनाच पळावं ना मैदानात मोठे आहे ना.
जास्त. अजून मैदानात जास्त हांटला नाही, त्याच्यावर वेळ पण तशी आली नाही डावीन पळवायची मैदानात.
पहिला मुद्दा आता वासरू जर पब्लिक कडनं पळते तर पुसेगावचं कसं नियोजन यावेळेस काय करणार आहे?
पुसेगाव नियोजन करायचं जरा मोठा झाला तर
कारण पुसेगावचं मैदान आहे ना, मानाचं मैदान आपलं मानतो आपण. बैलगाडी शेतात आलं की तो गुलाल पाहिजेच तुम्हाला. कसं वाटतंय तुम्हाला अजून कसं पळेल किंवा कसं पहिरं झालं पाहिजे तुम्हाला ड्रायव्हर, काय वाटतं जरा सांगा तुम्ही.
अजून चांगलं पैर होत गेल्यानंतर गती वाढतच जाणार वासराची.
हा
आम्ही आतापर्यंत त्याला शानी शानीच बैल घातले, लय उरलोड बैल घातले नाहीत त्याला, शान्या बैलातनीच पळवलाय.
हा हा हा,
त्यामुळे काय अडचण आम्हाला आतापर्यंत तरी काय आली नाही त्याच्यात.
म्हणजे तुम्ही पण नियोजन त्याला फक्त पूर्ण बैल करता का?
नियोजन आम्ही टप्प्याटप्प्यानं हा करतो.
नियोजन आम्ही सगळे मिळून करतो, कुठला बैल घालायचा काय.
तुम्ही बऱ्यापैकी डावीचीच बैल बघता.
हा, डावीचा जास्त ठाम करून डावीचा आपल्याला बैल आपला कडच असला तर
डावीचा डावी
हा, तुम्ही ज्ञानाने सांगताच का ते वासरू आपलं पब्लिक टाका काय टाका काय टेन्शन नाही पळते.
आम्हाला टेन्शन नाही. कुठल्या पण कडन गाडी आली तर काय अडचण काय नाही अडचण.
नियोजन लावलं होतं फेऱ्याचं.
राजावर नियोजन लागलं म्हणजे ही आमचे मामा आहे ती वैभव कदम इटा, ही राजाची सुट्टी करतात, त्यामुळे ती काय अडचण आली ना आपल्याला फिरायला मिळून गेला.
हा, हम्म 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 त्यांच्या नियोजनात केलं का आपलं फेरा टाकलं, कसं लागलं स्पीड गाडीला असं वाटतं तुम्हाला?
गाडीला स्पीड भरपूर लागलेली.
आता चेंडू नेमका पहिले कशी 3 टप्प्यात पळते ना, सुट्टीला मध्ये पुढे जास्त कुठं स्पीड लावतो काय, तुमचं काय म्हणणं आहे?
चेंडूच कसा आहे माहिती का, खाल्लं एक दोन उड्या गेला की पुढं मग काही विषयच नाही, पुढचं रान जास्त आहे निकालात.
हा, खालनं फक्त बैल सुटला पाहिजे का?
हा जातो खालनं, पण पुढं लय जास्त स्पीड आहे निकालाव.
हा, तोंडावर. होय
पुढचं रान
गाडी लावतो म्हणजे लावतो एवढून.
होय.
आजपर्यंत स्वतः जेव्हा गाड्या लावली त्याने ओढून
आता आतापर्यंत दुसरा बैलात पळलो कसं का चौशी पण बैल घातली होती?
नाही, तसं काय नाही, आपण आदत बैलच बैलांच्या बरंच
आतापर्यंत आपण बैलांसंग आजच बैलामध्येच पाहिलोय.
हा,
टोटल 14 मैदान झालेले आतापर्यंत 6 महिन्यामध्ये. त्याचे 12 मैदानामध्ये गटपास आहे, 4 मैदानं बाहेरून काढले, ते 4 फायनल बाहेरून आहे. टोटल 6 फायनल आहेत त्याचे आतापर्यंत 14 मैदानामध्ये.
अरे वा, सगळं पब्लिकडूनच आहे तुमचं जेवढं ते.
पब्लिकनं जास्त पब्लिकलाच पाहिलाय.
जास्त पब्लिक पाहिले
मग तुम्हाला काय टेन्शन नाही वाटत, चिठ्ठी कुठनं बनवू द्या.
हा काय अडचण येत नाही. डावीचा जर बैल ठाम असला नाही तर काय अडचण येत नाही कुठल्या बी कडेला गाडी.
म्हणजे याला कसला बैल लागतो तुम्हाला काय वाटते फक्त पळताना?
शक्यतो आम्ही पायरा करताना नाही त्याला डावे खांदे फिट असणाराच करतोय, कारण आपला कोण उजवीनं ठाम आहे.
हा,
त्यामुळे आपल्याला डावा खांदा फिट असणारा बैल लागतो.
म्हणजे कधी डावून टाकू नाही बैल वासरू आतापर्यंत?
नाही, पळवलंय.
वासरू आपण पळवले डाव्या
हा
डावीनं फेर काढली ती, काय अडचण नाही.
फेरं काय फक्त मैदानामध्ये रिस्क घेत नाही फक्त.
हा, बरोबर आहे, उगाच नावाचा प्रश्न असतो.
डाव्या
डावीनं बी पळतं, काय अडचण येत नाही.
पण उजवीने तुम्हाला वाटतं ठाम का?
हा, उजवीनं स्पीड जरा जास्त वाटते.
उजवीनं
फुल पब्लिकला पण पळतोय
फुल पब्लिकला पळत.
आता वरुडमध्ये आपण गटन सेम आहे, फुल पब्लिकनं बाहेरून काढलेला आहे दोन्ही पण फेरे.
खालनं सुट्टी पण. हा, सुट्टीला कसं आहे नेमकं खालनं, म्हणजे वळवळ करतं कसं?
सुट्टीला शान आहे नाही एवढं काय करत, शांत उभा राहतो.
हा, कोण करतं सुट्टी तुमची?
सुट्टी हेच करतो वैभव कदम.
त्यामध्ये
होय का? नमस्कार.
नमस्कार.
तर घरणीकिचा राजा सोडता म्हणजे चांगला अनुभव तुम्हाला पण आहे ना?
हो,
राजाला कधीपासून सोडताय, म्हणजे हिंदकेसरी व्हायच्या आधीपासून का कसं?
आधीपासून, हिंदकेसरी व्हायच्या आधीपासून.
तर काय कसं सांगाल चेंडू बद्दल, काय सांगाल, कसं आहे सुट्टीला वासरू आपलं?
सुट्टीला काय विषय नाही, ते शान आहे, त्यामुळे सुटायला काय अडचण नसते काय.
हा, पळ कसा आहे त्याचा नेमका?
पळ एक नंबर, काय विषय नाही. खालची एक उडी जरा कमी आहे, पण पुढं काय असेल, जितका पल्ला असेल तेवढा वाढतच जातो.
तुम्हाला अनुभव आहे, कसं वाटतंय, कसं वासरू घडवलं चेंडू पुढं भविष्यात?
भविष्य त्याचं चांगलंच आहे, त्यामुळे तर आपण त्याला चांगल्याच पायऱ्यात पळवतोय, शहाण्या बैलांच्या बरोबर पळवतोय.
नियोजन तुम्ही करता बैलाची या आता पैर आहे तेवढं.
होय, आपणच करतो. हो,
आता राजावर जेव्हा फेरा काढला तेव्हा कसं स्पीड लागलं, काय वाटते वासराला तुमच्या?
एक नंबरच फेरा, म्हणजे अपेक्षेपेक्षा चांगला फेरा झाला.
हा, कारण मोठ्या बैलांवर फेऱ्यात पडलो आपलं बी कळत आहे ना.
हा, मोठ्या बैलांच्या बरोबर पळायचं म्हणजे जरा आम्हालाच विश्वास नव्हता की आपण आपलं पळेल का नाही, अजून लहान आहे.
तेव्हा लहानपण होतं जरा.
नाही, भारी प्रयोग केला पण तुम्ही आपला, आहे का नाही?
हो, ते आपला.
तुम्ही काय सांगाल ते जसं म्हणलं पब्लिक कडे सुट्टीला तुम्ही असता, मला वाटतं सुट्टीला पण तोंडाला पब्लिक असता आहे ना पुढं, कसं वाटतं तरी पण तोडत पडतं
हो, कायच अडचण नाही, पब्लिकला कट्ट जायचं, जितकी कर तितकी उडी जास्त देणार निकालात ती.
कशामुळं एवढं? हा, होय, म्हणजे एका लाईनीतच घुसतो.
नीट नीटच, काय विषय नाही.
हे जसं म्हणलं की डावी जाऊ तर ठाम बैल बघायचं का तुम्ही?
हा, डावा एखादा असला की आपल्याला बाद झालं.
होय का?
हा.
तुम्ही काय म्हटलं वासरू कसं आहे पळायला काय?
वासरू पब्लिकने एक नंबर पळत आहे.
हा, किती मैदान पब्लिकडनं पळा म्हणला?
आतापर्यंत जे 14 मैदानं झाले टोटली, त्यातले 12 मैदानामध्ये गट पास आहे.
हा,
त्यातले 6 मैदान त्यानं गट कडनं काढलेत, 2 सेमी कडनं काढलेत आतापर्यंत ते सगळं पब्लिकनं.
सगळं पब्लिकडनंच.
जास्त पब्लिकलाच पाय.
14 मधले
कसं आहे आता बघायला भेटत नाही ना वासर पब्लिक म्हणलं तुम्ही काम चांगलं केले.
हा वासरू पब्लिकनं, कारण पहिल्याच मैदानात पब्लिकनं गट पास केलाय, त्यामुळं
हा
आदत मध्ये पब्लिकला पाहायच बी सोपं नाही ना.
हा हा, काय म्हणलं आदत मध्ये?
आदत मध्ये बी पब्लिकला पाहायच म्हणजे काय सोपं नाही.
नाही म्हणून तर म्हटलं आजकाल पब्लिक कडनं म्हणजे फिटच बैल आहे की नाही?
हा, आम्हाला उलट पब्लिकला आल्यावर जास्त बरं वाटतं, कारण पब्लिकला दोन उडी का
<laughs> काय होतं पब्लिकला स्पीड वाढते त्याचं,
पब्लिक
होईना जास्त घालतोच, फक्त आतला बैल गेला पाहिजे वासरावर.
कारण माणसं कसं म्हणते ती दबती ती आहे की नाही?
वासरू गुंजभर आत येत नाही.
होय का? भारी आहे की मग राव, मग तुम्हाला तरी पैर होती ती का मग तसं अपेक्षा करत नाही होत?
पैर पैर होती ती, पण थोडी अडचण आहे.
हा
थोडे अडचण येतात त्यामध्ये पण.
हा, अपेक्षा बरोबर नाही का?
हा,
हा,
मग तुम्ही आता प्रयत्न केला का मोठ्या मोठ्या कुठल्या पायऱ्यात पळवले तर तुम्ही?
आतापर्यंत आपण सगळे नॉर्मल पायऱ्यांमध्ये पळालोय, तर त्यामध्ये पण घेऊन आपण आता 6 आपले फायनल आहेत 14 पैकी.
हा हा,
14 पैकी त्यात आठ वेळा गाडी कडन आलेली आहे 14 मधले.
8
तुम्ही जास्त आता बिनजोडला भर देता का तीन फेरीची आवड?
नाही, 3 फेऱ्यावर देतोय.
आता तीन फेऱ्यात कसं आहे पळाय, म्हणजे आता समजा आपण गट काढल्यावर सेमीला कसं स्पीड लावतो, फायनल कसं लावतो?
स्पीड प्रत्येक फेऱ्याला त्याचं वाढतंय. फायनलला सेमीपेक्षा फायनलला जास्त स्पीड लागते.
म्हणजे एकदा गट काढला की ठरवायचं फायनल राहिली गाडी उभी.
हा, काय टेन्शन. आता आम्हाला पण आज सवय झाली आहे की जाईल तिथं गट पास करायचे.
अरे वा, मग भारीच आहे की.
आजपर्यंत गटाला मार खाल्ला नाही.
आजपर्यंत मार खाल्ला नाही, फक्त 2 मैदान गटामध्ये मार खालाचे पण आमच्या चुकीनं झालेला आहे.
ते बी आमचीच जरा चुकी झाली.
आता कसं आहे, वासुरा म्हणल्यावर गाडी बांधायला लागते काय?
गाडी आपण नाही बांधत अजून.
आपण बांधत ना, अजून बारका आहे ना, त्यामुळे नाही ना,
नाही नाही, बैलावर तर बांधते ती.
बैला आजपर्यंत नाही बांधली, फक्त खरसुंडीत एका बैलावर बांधलेली, सीधा मामाच्या आमदारवर.
आजपर्यंत बांधले नाही आपण गाडी.
तर मॅच करतो स्पीड वासरू कसल्या पण बैलावर.
हा
काय होतं, उजवीच्या बैलाला जरा एक होती, वासरू जरा लहान असल्यामुळे ती एकर त्याला पळायचं नव्हतं, म्हणून नॉर्मल पदूर आपला टाकलेला खरसुंडीत सेमीला आणि फायनलला.
हा हा.
गटाला काय कडनच पळालेला,
आता जी तुम्ही दोन मैदानात तुमचा पराभव झाला आहे ना जिथं, त्याच्या मागे कारण काय होतं तुम्हाला सांगा.
हा. एक खंबाळ्या मैदानामध्ये काय झालं, गाडी दुसरी आडवी आली, त्यामुळे हे गाडी दुसऱ्या तासावरून बाहेरून पळाली, हा प्रॉब्लेम झाला त्याचा.
आडवी आली
हा म्हणजे चुका घडल्या आहे ना.
गाडी.
गाडी फक्त साईडची आडवी आल्यामुळे आपली गाडी लॉबीतून पळाल्यामुळे हे
गाडी
खालनं सुटला कसं आहे, म्हणजे काय पिकअप लावतो तुम्हाला वाटतं? का खालनं फक्त बैल पाहिजे गाडीत घेणार असं काय?
स्पीड आहे, खाल खाल नाही तसं काय लागत नाही.
नाही त्याचा.
हा.
आजपर्यंत तासात उडी घातली नाही खोंडाने पहिल्या फेऱ्यापासून आतापर्यंत.
अरे वा. हा
किती बी स्पीडचा आणि किती बी तळाचा बैल घाला. वाणेवाडीच्या काका ड्रायव्हरचा बैल आहे बादल म्हणून, त्याला भरपूर तळ आहे.
हा हा.
परवा पिंपरीत त्याच्याबरोबर फायनलला राहिला.
अरे वा, म्हणजे टॉप टॉपचे बैल पळते त्यांच्या बी एक नंबर पळतो गाडी.
चांगलं
कार काय सांगाल चेंडू बद्दल?
नमस्कार.
आता इतक्या लांब आम्हाला बोलवले आहे ना, चेंडू बद्दल काय सांगाल ती पहिल्यांदा सांगा.
चेंडू काय पळायला खासच आहे, म्हणजे कडन आला की एक सुट्टीच देत नाही, काय कोण पण असू दे, मग पब्लिकचं भिताडच आहे ते.
खासच आहे.
तुम्ही कडनं पळताय म्हटल्यावर मुंबईत बिनजोडला पळवलं पाहिजे बैल.
नाही बिनजोडला पुढच्या वर्षी चाललंय नियोजन, बघू की. अजून लहान आहे त्यामुळे काय डोक्यात नाही, पण जरा इकडे
हा, कारण कडचा जर बैल असला की पब्लिकचा बादशाच म्हणते आहे ना त्याला, आणि ते बिनजोडला चालतोच, मुंबईला तशीच बैल बाकी ती सगळी.
पुढच्या वर्षी आहे आपण बिनजोडला मुंबईत.
आता तुमचं वासरू पळते तर काय मागणी बिगणी आले का नाही तुम्हाला कुठल्या शेटच्या पब्लिक कडं नाही म्हटल्यावर?
नाही झाले त्याला मागणी चांगल्या
झाले पण नाही, आपल्याला द्यायचंच नाही, त्यामुळे आपण काय किंमत सांगितलेली नाही,
किती गेला तरी अंदाजे आकडा?
मागणी त्याला 15 लाख रुपये झाले.
चांगलं बघितलं होतं पब्लिक कडनं पळताना.
चांगल्या नामांकित माणसाने मागितलं.
अरे वा, चांगले.
ते आम्ही आमच्या काय डोक्यात नाही,
किंमत अजून केलेली नाही आम्ही.
हा, आपलं ठेवणारच आहे तुम्ही.
मागितलं आहे फक्त आपल्याला. नाही काय नाही ठेवायचं.
काहीच नाही.
काय सांगाल तर चेंडू बद्दल अजून?
प्रत्येक आता गट पासच भीती राहिलेलीच नाही. म्हणजे पहिला कसं वाटायचं आम्हाला, गट पास केला तरी आम्हाला फायनल घेतले का वाटायचं पहिला, पण आता काय गट गेलं की गट पास करून निवांत बस, गट काय वाटत नाही आता.
हा, आता गट काय तुम्हाला वाटत नाही पाण्याची सवय लागल्यामुळे ना,
गट किरकोळ झालाय आम्हाला. म्हणजे आता जाईल,
म्हणजे जाईल त्या मैदानात आपण गट तर काढतो शेट.
गट 100% काढ.
हा जाईल त्या मैदानात गट आहेच,
आणि गाडी शेजारी कुठली बी किती बी तांड असू दे, त्याचं भ्या कधी वाटलं नाही. फक्त ह्याच्या जोडीचा बैल पळाला पाहिजे,
म्हणजे किती बी टॉपची गाडी असली तर काय विषय नाही त्याचा.
हा, आता तुम्हाला वासरू पब्लिक कडनं ठेवाय म्हणजे कसला पण बैल चालतोय तुम्हाला आहे ना.
एकच कॉन्फिडन्स. ह्याच्या जोडीचा बैल पळाला की आपण मारणार कोणाला. हा, ह्याच्या जोडीच्या बैलांना जर ह्याला साथ दिली तर किती बी गाडी स्पीडची असू दे आपण मारतो, 100% मारतो. आणि मारले ते बी.
अरे वा, एवढी तुमचं ठाम ह्याच्यावर आहे.
विश्वास आहे त्याच्यावर एवढा.
फरकानं किती दिवसांनी काढतात ते सांगा पहिल्यांदा, वासरू आहे म्हणलं
8.
आधी 15 दिवसाच्या गॅपनं काढतो तो, आता 8, 9, 10 दिवसाच्या गॅप.
जास्त आपण त्याला म्हणजे
का आता वयात आलाय का पळायच्या बरोबर?
आता जरा मोठा झालाय त्यामुळे 8,
त्रास लय देत नाही काय,
हा,
9, 10 दिवसाच्या गॅपनं काढतो.
आता खुराक बिराक काय चालू आहे, पवनी बिवणी म्हणा?
पवनी महिन्यातनं मी टाकतो, म्हणजे टाइम भेटेल तसं.
हा,
खुरात काय उडीद डाळ, शेंगपेंड, मकाचुनी, हे बुलेट राजा.
म्हणजे सगळं घरचंच चालू आहे, असं काय वेगळं नाही.
नाही वेगळं
असं वेगळं काय नाही.
बाकी चालू बिलून प्रॅक्टिस किती आहे काय याला आता रोजच?
तो काय बऱ्यापैकी असं वेगळं प्रॅक्टिस काही नाही, म्हणजे व्यायाम ही काही
मग
आपण रेग्युलर जे आहे तेच.
नाही
हा, तुम्ही आता हे शिकला कोणाच्या नादात मला ती सांगा पहिल्यांदा नाद.
आपला. शिकला म्हणजे मला एक 7-8 वर्ष नाद लागला तो.
हा
ती आमच्यापाशी आवताची बैल पहिल्यापासून होती, मग ती परत ती नाद होताच आधी बैलांचा.
हा,
मग परत ती एक वासरू आणलं होतं, असंच घेतलं होतं मजे मजेनं. मग त्याला असंच इथं रस्त्यावर पळवलं, मग ती चांगलं पळाल्यावर मग असंच मैदानात घेऊन गेलो. मग ती घरचा ड्रायव्हर सगळं आमचंच होतं, तेव्हा नवीनच होतो, तेव्हापासून नाद लागला ती लागलाच, आता टॉप मध्ये झालो.
अरे वा, चेंडूमुळे झाला आहे ना. तुम्ही किती वर्षाचा वासरू आहे आता आपलं?
आता ही 17-18 महिन्याचं वासरू
18 महिन्याचा आहे, 1.5 वर्ष झाले.
म्हणजे तुम्ही एक 8-9 महिन्यानंतर काढला असेल आहे ना मैदानाला, तेव्हापासून गुळाला जात ना आता कंटिन्यू?
गुलालच आहे, 6 मैदानात तर गुलाल आहे, निम्म्याच्या वर गुलालच आहे.
अरे वा, आता होय
म्हणजे जेवढं मैदान खेळू त्याच्यापेक्षा 50%च्या वर गुलाल आहे.
चांगलंच आहे की मग काय पाहिजे जर वासरू गुलाल करत असलं तर का हो?
हो,
दावणीला अजून काय वाढवलंय का नाही?
दावणीला एक आहे दचका म्हणून आहे,
दचका. आणि आता एक फायर म्हणून आणलाय कोण, ह्याचा भाव आहे बारका.
होय, नाव खतरनाक ठेवता बरं का तुम्ही राव, दचका फायर चेंडू, माणसांना आठवण ठेवलं पाहिजे पहिला.
नाव लक्षात राहिलं पाहिजे हो माणसं.
नाव लक्षात राहिलं पाहिजे त्याशिवाय.
पण सगळं आता चेंडूपासून सुरुवात होईल ना तुमच्याकडे.
हो नाही, चेंडूच्या आधी एक सिंग
चेंडूच्या
तसं काय म्हणणार तरी तुम्हाला कुठल्या कुठल्या पायऱ्यात पळायची इच्छा असते ना प्रत्येकाला?
आमचे एक 2 बैलांच्या पण इच्छा आहे, एक निंबाळकर सरांचा सर्जा आणि एक 78 78 पक्षा.
हा, कुठली कुठली आपली इच्छा आहे ना.
राजाभर काय पाहिलोय आता, ही 2 बैल राहिली ह्या दोन.
आता मैदानात पाहिजे फक्त इच्छा आहे राजाचा.
हा राजाभर योग आलाय, राजाभर हाय योग
राजाभर मैदानात पळायची इच्छा आहे.
आता सुट्टी मेकर आहेत म्हणजे होईलच की का तरी नियोजन आहे ना बैलाचं.
सुट्टी मेकर आता घेतली
नाही, योग आलाय 3 तारखेला
हा, लवकर पळाल तुम्ही त्याच्यावर, चांगला आहे की राव मग आहे ना.
गावचं विट्याच मैदान आमचं 3 तारखेला, तेव्हा आपल्याला बैल दिलाय बाबू शेटनं राजा वासराला.
हा, नाही चांगलं चांगलं चांगलं. मग त्यांनी पण दिला म्हणजे वासराचा स्पीड बघूनच दिला आहे की ना, पब्लिक कडनं पळते म्हणलं.
त्यांचं बी आपण आभार मानलं पाहिजे ते, कारण त्यांनी बी आपल्याला आपलं वासरू लहान होतं तेव्हा फेऱ्याला बैल दिलता.
हा,
एवढा मोठा हिंदकेसरी बैल देणं म्हणजे सोपी गोष्ट नाही.
तुमचं संबंध चांगला आहेत का?
हा आपला संबंध चांगला आहे पहिल्यापासून.
आणि विशेष म्हणजे अशी गोष्ट, 8 तारखेला हिंदकेसरी पुसेगावचं मैदान होतं, आपण 5 तारखेला फेरा काढलेला राजा.
तुमच्याच भागातले आहे ना? हा,
फेरा काढलेला म्हणजे राजा हिंदकेसरी व्हायच्या आधी ह्याच्याबरोबर फेरा टाकलेला
अरे वा,
2 दिवस आधी फेरा टाकलेला 5 तारखेला.
2 दिवस.
8 तारखेला हिंदकेसरी मैदान झालं पुसेगावचं.
नाही चांगलं झालं की. कसं नियोजन कसं करता एवढी पोरं सगळी, काय पैशा विषय म्हणा सगळं?
नियोजन आता ह्याचं ते दुसरं एक मालक आहे ते श्याम कदम, श्याम कदम आणि ह्यो अभिजित कदम आणि अमोल पवार कलेढोण, म्हणजे ह्या ही तिघ जण आहे ती मालक खोंडाचे.
हा हा,
मग ही तिघ ना आम्ही दोघं, मी आणि वैभव, 5 जण नाही खोंड तिघात आहे.
5 जण आहे.
आम्ही 5 जण नियोजन करतो वासराचं, कुठला पायरा करायचा काय.
मग ती अशा नियोजनात खोंड पळवतो आपण.
आणि खोंड घेताना आपण फक्त फोटोवर घेतलेला, फक्त फोटो टाकलेला शिवा ड्रायव्हरने, फक्त फोटोवर आपण खोंड घेतलेला आहे तिथं.
अरे वा.
फोटो तिथं बघितला, ठरवला आणि तिथं की डायरेक्ट आणायचं गेलो गाडी घेऊन.
म्हणजे बाकी सगळं तुम्हीच घडवत घडवत आणलाय त्याला, असं काय नाही की बाबा त्याचं पुई पळते ती पळते असं काय नाही.
नाही नाही, म्हणजे आपणच पहिल्यापासून घडवलं.
पहिलं तुमच्या आठवणीतलं असं कुठलं की पहिल्या मैदानात बैल काढला तुम्ही, ती आठवण असेल ना तुमची?
पहिलं मैदान तसं म्हटलं तर विट्याचंच आमचं मैदान होतं.
नाच्यावर पळवलेला आपण.
नाच्यावर घातलेला नाच्या, तो नाच्या कुठला आदईचा नाचा ना, नव आदईचं नव, दिघे गोगे का फुगे काय
कुठला नाचा? आदायचा? ठीक आहे,
ए नाच आहे मालकाचं.
तुमच्या इकडचं आहे का मग? जाऊ द्या, असू दे, तुमच्या इथलं असेल.
महादेव.
महादेव हे गडपर. हा तो नाचा, त्या नाच्यावर गट काढला होता कडनं. सेमीला जरा थोडक्यात झालं, कडनच होती गाडी
बस की पहिल्याच मैदान गट काढला तिथंच तुम्ही खुश झाला चिला.
तेव्हा लय लहान होतो वासरू,
तेव्हा दुसरं मैदान होतं,
हा, तुमच्या ह्याला पळवलं होतं वासरू का तेव्हा नव्हतं थारचं मैदान दादांचं,
आणि त्यात तेव्हा बा नव्हतं, आणलं नव्हतं वासरू.
तेव्हा वासरू
त्यानंतर घेतलंय का?
परत
हा त्यानंतर
मग त्या मालकांची साथ कशी असते तुमच्याला?
घेतली दोन.
तुम्ही दिसायला आज इथं नाही ती मालक पण
नाही ते आपलं म्हणजे घरातलीच माणसं आहे ती, ते हा ते दुकानला असते ती.
व्यवसाय करत बघतात का?
ते आता भाऊच आहे आपला
हा त्यामुळे काय
हा,
आणि ते दुसऱ्या ते दादा आहे ते
विषय नाही.
मग बाकी मैदानावर न्यायचं बीचं सगळं तुम्हीच बघता,
सगळं.
सगळं आपण बघ, पहिरं आपण बघ.
पैरं म्हणून तुम्हीच फक्त सांगायचं का त्यांना असंच नियोजन आहे?
हा हे बैल घातला
तर तरी आता किती दिवसाच्या फरक नसतो बैल आपला?
बैल हा 10 दिवस आहे फरक पडतो, 8 ते 10 दिवस मग काय
8-10 दिवसाच्या
भारी आपलं वासर असल्यामुळे आहे का नाही?
दाखवा.
टप टप म्हणजे जेवढी नियोजन लावते ती म्हणजे खट्टच बऱ्यापैकी नियोजन,
जास्त पळवतच नाही. दाट परफेक्ट झाली, बऱ्यापैकी सक्सेस झाले जेवढी मैदान केली.
म्हणजे गट तर.
आपल्या इथं शिवमल्हारचं केसरी म्हणून मैदान होतं, तिथं एकाला लय ओव्हर कॉन्फिडन्स होता की माझी गाडी लागणार सेमीत, पण आमच्या बबन ड्रायव्हरनं हात चालक करून तिथं आम्ही सेमी काढला.
कसा तुझा आनंद कसा होता ते सांग.
तेव्हा मला लय आनंद झाला. पण त्यो
तो वर असतो, निकाला वाचतो, गाडी लागली की असा टाळ्या वाजवतो, मग मला खाली कळतं गाडी लागली, मग आम्ही खाली पळत येतो.
हा, अरे वा.
आणि तो मग मधनच उभा
हा हा,
राहिला, मग इकडे तेव्हा बबन ड्रायव्हरनं हात चालक केली आणि आम्ही तेव्हा सेमी काढला.
तुला लोकांना लय आवड दिसते बैलांची आहे ना?
होय.
किती वेळ असतोस बैला बरं घरात असलो का दिवसभर?
नाही, मी जातो, आपली बैल वस्तीवरची असली ना मग मी जातो.
आता बैल मोठी मोठी आहेत. तू कुठली कुठली बैल बघायचं तू साठीवर? खास बैल तुला कुठला आवडतो खरं सांग.
मी खास म्हणजे घरणीकिचा राजा, मथुर, निंबाळकर सरांचा सुंदर, परत सर्जा आणि 78 78 पक्षा.
लय बैल आवडते ते तुला, आवरून जातोस बघायला?
होय. आणि सोनारपाडा सोन्या.
बाग पुण्यापर्यंत जातो येऊ मैदानाला.
होय.
ही आमचं वैभव आहेत ना, मग ते मी त्यांच्याबरोबर जातो.
राजाचं मैदान होतं काहीतरी पुण्याला, आणि ह्यो गाडीतनं संध्याकाळी गेलाय पुण्याला.
वडकीला होत.
सकाळी फोन केला, अरे कुठं आहेस, म्हणला पुण्याला आलोय. म्हणलं बरं बरं ठीक आहे.
हा नमस्कार.
हा,
आज योगायोग बबन ड्रायव्हरमुळं आमचं आज पायऱ्याचं नियोजन चाललं होतं. आज योगायोग असल्यामुळं आम्ही ह्या ठिकाणी आलो आणि हे आम्हाला आज तुमची यूट्यूब मुलाखत बघून आनंद झाला. आणि प्रामाणिक सांगायचं म्हणजे हा खेळ हा जिद्दी लोकांचा खेळ आहे.
प्रामाणिक लोकांचा खेळ आहे हा. आणि 1% लोक आज जिद्दी खेळात आहेत आणि तीच आज लोक पुढं समोर आहेत. आणि शेती हा आणि जनावर पाळणं येड्या गबाळ्यांचं काम नव्हतं. हाच मला संदेश चांगला लोकांना द्यायचा आहे.